ओळख. भारतातील सर्वात मोठं वडाचं झाड कलकत्त्याला आहे. त्यानंतर क्रमांक लागतो तो पेमगिरीच्या वटवृक्षाचा. सुमारे साडेतीन एकराच्या परिसरात या झाडाचा विस्तार झालेला आहे. पेमगिरी वटवृक्षाच्या मुख्य खोडापाशी जखमत बाबा, जखाई, एक वाघ व एक कुत्रा यांचे मंदिर बांधले आहे. असे म्हणतात की जखमत बाबा एकदा शेळ्या चरायला पेमगिरीच्या रानात गेले असता एका वाघाने त्यांची शेळी पकडली. बाबांनी त्या वाघाच्या तावडीतून शेळीला सोडवण्यासाठी दंड थोपटले. वाघ आणि जखमत बाबा यांच्यात तुंबळ युद्ध झाले. या झटापटीत वाघ व जखमत बाबा पेमगिरी गडावरून खालपर्यंत आले. या लढाईत बाबांचा कुत्रा त्यांची साथ देत होता. संध्याकाळ झाली तरीही भाऊ अजून घरी आला नाही म्हणून जखाई शोध घेत तेथपर्यंत गेली. लढाईत वाघाबरोबरच आपला भाऊ गतप्राण झाल्याचे पाहून तिला दुःख अनावर झाले व आपल्या हातातील गडवा डोक्यात मारून तिनेही प्राण त्यागले. अशी कहाणी आहे या मूर्तींची. तेव्हापासून जखमत बाबा व जखाई या वटवृक्षाचे संरक्षण करत आहेत अशी मान्यता गावकऱ्यांमध्ये आहे आणि म्हणूनच हा वटवृक्ष बहारला.